INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पक्षाच्या माजी महिला मोर्चा शहराध्यक्ष सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून शिवगंगानगर वॉर्ड क्रमांक पन्नास येथे दहावी व बारावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप तथा महिलांना पर्स वाटप कार्यक्रमाचे आयोजन. सदर कार्यक्रमासाठी मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसनराव कथोरे तसेच भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुळे पाटील तथा भाजप गुजराती सेल अध्यक्ष मंजू धल तथा अंबरनाथ विधानसभा प्रमुख रोजलिन फर्नांडिस यांची विशेष उपस्थिती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तब्बल दोनशे दहावी तथा बारावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच शेकडो ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप तथा महिलांना पर्स वाटप कार्यक्रम संपन्न. मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसनराव कथोरे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष माजी महिला मोर्चा शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून आयोजित सदर दहावी तथा बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळा तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप कार्यक्रम तथा महिलांसाठी पर्स वाटप कार्यक्रमाला लाभलेल्या अलोट गर्दीच्या माध्यमातून उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल कार्यक्रमाच्या आयोजिका सुजाताताई दिलीप भोईर यांचे विशेष कौतुक. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात सुरूच ठेवण्याचा मानस कार्यक्रमाच्या आयोजिका तथा भारतीय जनता पक्षाच्या माजी महिला मोर्चा शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांच्याकडून व्यक्त. शिवगंगानगर वॉर्ड क्रमांक पन्नास येथे भारतीय जनता पक्षाच्या माजी महिला मोर्चा अध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून दहावी तथा बारावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप तथा महिलांसाठी पर्स वाटप कार्यक्रमाचे आयोजन दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी बालाजी मंदिर शिवगंगानगर अंबरनाथ पूर्व येथे सायंकाळी चार ते सात या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून आयोजित सदर कार्यक्रमासाठी मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसनराव कथोरे तसेच भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुळे पाटील तथा भारतीय जनता पक्ष गुजराती सेल अध्यक्ष मंजूबेन धल, भारतीय जनता पक्ष अंबरनाथ विधानसभा क्षेत्र प्रमुख रोजलिन फर्नांडिस यांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी असणारे मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसनराव कथोरे तसेच भाजपा पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुळे पाटील तसेच भारतीय जनता पक्ष गुजराती सेल अध्यक्ष मंजूबेन धल तथा भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर विधानसभा प्रमुख रोजलिन फर्नांडिस आदी मान्यवरांचा सदर कार्यक्रमाच्या प्रमुख आयोजिका सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. भारतीय जनता पक्षाच्या माजी महिला मोर्चा शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून आयोजित सदर दहावी तथा बारावी विद्यार्थी गुणगौरव सोहळा तथा ज्येष्ठ नागरिक छत्री वाटप तथा महिलांना पर्स वाटप कार्यक्रमांतर्गत शिवगंगानगर परिसरातील नागरिकांनी शेकडोंच्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख निमंत्रित असणाऱ्या मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसनराव कथोरे तसेच भारतीय जनता पक्ष पूर्व मंडळ शहराध्यक्ष विश्वजित करंजुळे पाटील इतर अनेक मान्यवरांच्या हस्ते शिवगंगा नगर परिसरातील तब्बल सातशे ते आठशे ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप तसेच शेकडो महिलांना पर्स वाटप कार्यक्रम संपन्न झाला. तसेच दहावी तथा बारावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा देखील भारतीय जनता पक्ष माजी महिला मोर्चा शहराध्यक्ष तथा सदर कार्यक्रमाच्या प्रमुख आयोजिका सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून निमंत्रित मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प तसेच स्कूल बॅगेचे वाटप करीत त्यांचा यथेच्छ गुणगौरव करण्यात आला. तसेच सदर विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीबद्दल देखील शुभेच्छा देण्यात आल्या. भारतीय जनता पक्ष माजी महिला मोर्चा शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांच्या माध्यमातून आयोजित सदर दहावी तथा बारावी विद्यार्थी गुणगौरव सोहळा तसेच ज्येष्ठ नागरिक छत्री वाटप तथा महिलांना पर्स वाटप कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता समाजसेवक दिलीप भोईर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आशा देशमुख, वैशाली ननावडे, सुप्रिया कदम, रेश्मा भोईर, नवीना मांजरेकर, सुशीला लेखवानी, आरती मेहता, रेखा राजगुरू, वृंदा ओसरे, रीना मोरे, संध्या बोरसे, फरजाना शेख, अनिता सावंत, रुबीना शेख, रजनी पांडा, सरिता सिंग, भोगले काकू अशा इतर अनेक भारतीय जनता पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ता आदींनी अथक परिश्रम घेतले. तसेच सदर कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन पत्रकार विनोद देशमुख यांनी केले. Bureau report, India Times News.
ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, छत्री वाटप ज्येष्ठ नागरिकांना आणि त्यांचा गुणगौरव सोहळा दहावी बारावीच्या. तर ह्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून खूप खूप वेळ मिळाला आपल्याला आणि सगळ्यांचा आग्रही होता की साहेब येणार आहेत का म्हणून कार्यक्रमाला. चांगला कार्यक्रम आपण विद्यार्थ्यांचा गुणगौरव असे अनेक प्रोग्राम आपले असतात आणि आपण राबवत असतो. खंत एकच वाटते की जागेचा प्रॉब्लेम असल्या कारणाने आज मी माझी बीजेपी एवढी मोठी आहे तरी सुद्धा मी कोणाला आमंत्रित नाही केला, कारण की ते जागा होत नाहीये, लक्षात ठेवा. तर आपण खूप विनंती करून साहेबांनी आपल्याला पत्र दिलेलं आहे, आपल्याला एक जागा शोधून दिली आणि तिथेच आता आपण मोठा हॉल चांगला साहेबांनी आपल्याला दीड कोटीचं पत्र दिलं आहे नगर उत्थानच्या माध्यमातून, कारण की त्यांना माहिती गरज कसली आहे, नागरिकांना कसली गरज, म्हणून आता आपल्याला इथं जागा सगळ्यांना ऍडजस्ट करायची आणि सगळ्यांनी ऍडजस्ट करून घेतली आहे. असेच अनेक कामं असतील. आता पाण्याचा मोठा प्रश्न आहे, एमएससीबीचा खूप मोठा प्रश्न आहे. थोडा पाणी एवढा पाऊस पडला की साहेब लगेच आमच्या इथं शिवगंगा नगरमध्ये लाईट जाते. वारंवार पत्रव्यवहार केला, त्यांना कॉलिंग करतो, ही वायर तुटले ती वायर तुटून लाईट काय आमची लगेच जाते. शिवगंगा फेमस आहे आमच्या लाईट जाण्यामध्ये. आणि खरंच आम्ही काय वायर तुटून लाईट काय आमची लगेच जाते. शिवगंगा फेमस आहे आमच्या लाईट जाण्यामध्ये. आणि खरंच आम्ही काळजी घेत असतो. विशेष साहेबांना विचारा का ताईचा कॉल लगेच येतो म्हणून, लाईट गेल्या गेल्या कॉल जातो आणि किती मिनिटांनी येणार ते पण मी तुम्हाला मेसेज टाकत असते. ती आहे. आणि पाण्याचाही खूप मोठा प्रश्न साहेबांनी आपल्याला वाढून दिलेला आहे नगर उत्थानच्या माध्यमातून.
किती एम एल डी पाणी आपल्या अंबरनाथला सुद्धा वाढवून घेतले बदलापूरच्या सोबत. बदलापूर आज किती पुढे गेलेला आहे, अंबरनाथही पुढे जातो, पण त्यांच्यासारखे आमदार आपल्याला असायला हवे. तरी साहेब आपल्याकडे लक्ष देतात, अंबरनाथला कधी सोडत नाही, कारण की ते म्हणतात मी पहिला.
जागतिक युवा योगा दिन या देशाच्या पंतप्रधानांनी खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सगळ्यांना एक योगाच्या माध्यमातून जगामध्ये घेऊन जातात. आज तुम्ही पाहिलं असेल की दरवर्षी स्वतः पंतप्रधान योगाच्या कार्यक्रमामध्ये हजर असतात. आज विशाखापट्टणमला होते आणि त्यामुळं लाखोच्या संख्येने त्याच्यामध्ये नागरिक विद्यार्थी सहभागी होतात. यावर्षी अजूनही एक वेगळं केलं आम्ही. बदलापूरची एक आमची योगा संस्था आहे. आपल्या विभागाचे म्हणजे राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याबरोबर ते आम्ही जोडलो गेलो आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या कॉलेज, सगळे विद्यार्थी त्यामध्ये सहभागी घेतले. सहा हजार कॉलेज आज विद्यार्थी सगळे त्यामध्ये सहभागी झाले होते. बदलापूरचा योगाचा पॅटर्न पूर्ण महाराष्ट्रभर गेला आणि त्याचा आज खऱ्या अर्थाने गेल्या पन्नास दिवस बदलापूरवरून ऑनलाईन आम्ही त्यांना सगळं प्रशिक्षण देत होतो. अंबरनाथ आपल्या सर्वांच्या तुमच्या लाडक्या सुजाताताई भोईर दरवर्षी ज्येष्ठांसाठी, विद्यार्थ्यांसाठी एक चांगला कार्यक्रम आयोजित करतात आणि मला आवर्जून बोलवतात आणि मलाही तुम्ही भेटण्याचा आनंद होतो आणि त्याचमुळे या कार्यक्रमाला किती जरी धावपळ असली तरी पण मी या तुमच्या सगळ्यांच्या भेटीसाठी येण्याचा कधीच टाळण्याचा प्रयत्न करत नाही. तुम्ही सगळेजण मला भेटता हा मला आनंद आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला आज उपस्थित राहताना आनंद वाटतो. आपले नवनिर्वाचित अध्यक्ष विश्वजीत करंजुले पाटील, आपल्या सुजाताई ताई, आपले भोईर, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आपण सर्व ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, जमलेल्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे अंबरनाथ शहर बदलायलाच पाहिजे. बदलण्यासाठी जे जे काही मागण्या होतात त्या करणं हे आमचं कर्तव्य आहे. शिवगंगाला कुठेतरी एखादा हॉल व्हावा, या हॉलच्या बाबतीतली जी मागणी सुजाताताईंनी केली होती त्याला आपण वैशिष्ट्यपूर्ण मधून दीड कोटी रुपयाचा निधी देण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करतोय आपण. फक्त एकच अडचण आहे की या भागामध्ये नगरपालिकेची जागा कुठली मोकळी आहे, रिझर्वेशन सुद्धा असेल ते पाहून त्याचा जर झालं तर पैसे देण्यासाठी मला काही अडचण जाणार नाही. निश्चितपणे शिवगंगाला एक
तुम्हाला माहिती आपले ना पंतप्रधान लाडके नरेंद्रजी मोदी साहेब जेव्हा ते पंतप्रधान बनले, आपल्याला माहिती आहे ना आपण शिवगंगानगरमध्ये योगा कधी केला, जेव्हा पंतप्रधानांनी आंतरराष्ट्रीय योगा दिनाला त्यांनी जगभरामध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय दर्जा दिला आपल्या योगाला, मग तेव्हापासून सगळ्या जगभरामध्ये योगाचं पाचशे वर्षापूर्वीचं योगा आपण आज पुन्हा नव्याने आज प्रत्येक लोक आज योगा करतायत. कारण का मोदीजींना माहित आहे, ते पहिले स्वतः करतात. नरेंद्र मोदी साहेब चार वाजता उठून पहिले ते एक तास योगासाठी वेळ काढतात, ते स्वतः योगा करतात. आणि मन की बात मध्ये पण तुम्ही बघा ते सांगत असतात की प्रत्येक महिला, पुरुष, मुलं असतील, प्रत्येकाने योगा केला पाहिजे. असे पंतप्रधान आपल्याला लाभलेले आहेत ज्यांनी योगाला सुद्धा आंतरराष्ट्रीय दर्जा दर्जा दिलेला आहे. म्हणून मी सर्वांना मनापासून योग दिनाच्या शुभेच्छा देणार आणि प्रत्येक महिला बंधू भगिनी असेल तर त्यांना सांगा की तुम्ही योगा करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की भारतीय जनता पार्टीचा.
मी सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता आणि इथं जो दरवर्षीप्रमाणे सालाबाद प्रमाणे हा दहावं वर्ष आहे शिवगंगानगरमध्ये मला येऊन आणि आम्ही दहा वर्षापासून हा कार्यक्रम राबवतो. ज्येष्ठकारांना, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, महिलांना पर्स वाटप आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव जेव्हा करतो आम्ही तेव्हा त्यांना दप्तर आणि नेहमी आम्ही शालेय वस्तूही त्यांच्या परीक्षेच्या वेळेस आम्ही देत असतो. असे अनेक कार्यक्रम आम्ही शिवगंगानगरमध्ये राबवत असतो आणि खरंच आमच्या जनतेचा प्रेम आणि आमच्या नागरिकांचं एवढं तुम्ही बघितलं असेल की आम्हाला बसायला सुद्धा हॉलमध्ये जागा पुरत नाही. मला उलट मला खंत आणि वाईट वाटतं की आज ज्येष्ठांना आपण कसं काय उभं करू शकतात. त्यासाठी मी आमच्या पाहुण्यांना कमी बोलवते की जेणेकरून मी माझ्या ज्येष्ठ नागरिकांवर लक्ष देऊ शकते आणि त्यांना बसायला व्यवस्थित जागा मिळू शकते. आता तसेच आम्हाला इथं शिवगंगानगरला खूप मोठ्या हॉलची गरज आहे, समाज मंदिराची गरज आहे, कारण की आम्हाला हॉल पुरत नाही. एवढ्या शिवगंगानगरमध्ये एवढी आमची आबादी, आता जरी यादीवरती कमी पब्लिक असली साडेचार हजार साडेपाच हजार, परंतु आमच्या शिवगंगानगरला दहा हजारापेक्षाही जास्त पब्लिक आहे. आणि आमच्या इथं आम्ही आज तीन वर्ष झाले मोफत मध्ये योगा शिबिर आयोजित केलेलं आहे. जेव्हा आपले मोदीजी पंतप्रधान झाले तेव्हापासून आम्ही शिवगंगा नगरमध्ये मोफत योगाचं आयोजन केलेलं आहे. आता शिवानी पाटील बंगला त्यांच्या टेरेसवरती चालू आहे. हॉल नसल्या कारणाने, कारण की आमच्याकडे महिला जास्त आहेत आणि जो हॉल नगरपालिकेने आपल्याला बांधलं बांधून दिलेला आहे शिवगंगा नगरला, तो हॉल छोटा पडतो, कारण की महिलांना व्यायाम करायला लागतो, तो हात वगैरे करून तिथे माझ्या महिला बसत नाहीये. म्हणून मी माननीय माननीय किसनजी कथोरे साहेब आमदार त्यांना विनंती केली आणि त्यांनी नगर उद्योगच्या माध्यमातून व्यवस्थित जागा बघून त्यांनी आपल्या दीड कोटीचं पत्र नगर त्यांच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि काम सुरू आहे. कारण की आपले अधिकारी सगळे नगरपालिकेचे आपल्याला सपोर्ट करतात आणि त्यांनाही वाटतं की ताई एवढी धडपड करते की हॉल व्हायला पाहिजे आणि होणार आहे. एक वर्षाच्या आत हॉल बांधून होणार आहे. जागाही चांगली मिळालेली आहे आपल्याला. आणि तसंच आज दरवर्षीप्रमाणे आम्ही ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, महिलांना पर्स वाटप आणि स्कूल बॅग जे विद्यार्थ्यांना आम्ही दिलेले आहे, जेणेकरून काही करण्याचा आम्ही इथं प्रयत्न केलेला आहे. आणि माझ्या नागरिकांचा सतत आशीर्वाद आणि त्यांचा पाठिंबा मला भरभरून असतो, म्हणून मला कार्यक्रम करायला खूप आनंद वाटतो की हे एक प्रेम असतं, छत्री प्रत्येकाच्या घरात असते. विद्यार्थ्यांनाही अजून उत्सुकता वाढते की आपण त्यांना आज एक बॅग ही खूप मोठी गोष्ट नाहीये, पण त्यांना एवढं उत्साहाने दिली, माझा नंबर आला, मी पास झालो म्हणून मला काहीतरी बक्षीस मिळालं. तसंच माझ्या महिला भगिनी ज्या एवढ्या त्यांच्या पुरुषांना साथ दिलेली असते आणि काही ना काही घरात करत असतात, म्हणून मी एक त्यांचं विरुंगळा म्हणून त्यांना एक पर्स वाटप केलेली आहे. इथं हे माझं प्रेम आहे, मी त्यांना दिलेलं आहे. हे काही वाटण्याचा आणि याचा भाग नाहीये, माझ्या प्रेमापोटी मी त्यांना दिलेलं आहे आणि त्यांचा आशीर्वादही खूप मला आहे, माझ्यावर प्रेम त्यांचा आहे. म्हणून तुम्ही उपस्थिती बघितली असेल की किती नागरिक बाहेर सुद्धा उभे होते आणि बाहेर आपण खुर्च्या लावलेल्या होत्या. आणि माझे सगळे पत्रकार बंधू इथे आले. माझ्या आमच्या शहरात माननीय मुरबाड मतदारसंघाचे किसनजी कथोरे साहेब आलेले, आमच्या अंबरनाथ शहराचे पूर्वचे जे आमचे विश्वजित करंजुळे साहेब इथं आलेले होते. तसेच आमचे खूप बीजेपीचे आहे, पण मी बोलवलं नव्हतं कारण की जागेच्या अभावी मला मी त्यांना आमंत्रित नव्हतं केलं. तसेच आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमच्या इथे येणार होते, पण ते काही कारणास्तव त्यांच्याकडे पाहुणे आले तर त्या त्यांचं येणं झालं नाहीये, पण त्यांचाही आशीर्वाद आहे. तसंच पुन्हा आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, ते पूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत आणि असं कार्यकर्ता बोलतात ना आपल्याला लाभले, म्हणून मी सर्व जनतेला माझ्या शिवगंगाच्या नगरच्या सांगू शकतात की रवींद्र चव्हाण सारखा भाऊ असणार, किसन कथोरे सारखा पिता असणार, तर आपल्याला कोणाचीच भीती नाहीये. इथं फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, मला या नगरातून जिंकून आणा, आपल्याला कधीही निधी कमी पडणार नाही. आणि मी स्वतः पुढाकार राहून तुम्हाला मी जो तुमचं काम आहे, जो विकास काम जे तिथं तुमच्या गरजेचं आहे तो काम मी तुम्हाला इथं करून देणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.